नमस्कार, Seema's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी रवा नारळ मोदक तयार करणार आहे. घरातच असणाऱ्या साहित्यातून अगदी पंधरा ते वीस मिनिटातच आपण हे मोदक तयार करणार आहोत. चवीला तर हे अगदी अप्रतिम होतात, करायलाही तेवढेच सोपे आहेत. दोन प्रकारच्या साच्यानी आपण हे मोदक तयार करणार आहोत. साचा नसेल तर हाताने सुद्धा आपण हे मोदक अगदी सुबक, छान कळीदार असे तयार करू शकतो. चला तर मग आता हे मोदक कसे करायचे आहेत ते बघूया. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. यात पाव कप साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. यातच एक वाटी रवा टाकून घेऊया. इकडे मी हा बारीक रवा घेतलेला आहे, यासाठी आपल्याला बारीक रवाच वापरायचा आहे. जर रवा जाड असेल तर तो थोडा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. जास्त खरपूस आणि जास्त सोनेरी रंगावर रवा भाजायचा नाहीये, याचा रंग जास्त बदलू द्यायचा नाहीये. हलका सोनेरी रंग येईपर्यंतच रवा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे याचा कच्चेपणा निघून जाईल. रवा भाजून होत आलेला आहे. आता ह्यात अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट टाकून घ्यायचा आहे. हा मी आयताच किस घेतलेला आहे, हा टाकून घेऊया आणि पुन्हा एक मिनिट भाजून घेऊया. रवा जर जास्त भाजला तर मोदकांचा रंगसुद्धा बदलेल, म्हणून हा अगदी हलका सोनेरी रंगावरच भाजून घ्यायचा आहे. याला आता छान हलका सोनेरी रंग आलेला आहे, रवा भाजून झालेला आहे. हा सात आठ मिनिट मी मंद आचेवरच चांगला भाजून घेतलेला आहे. आता यात एक कप दूध टाकून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यात पाव कप फ्रेश मलाई टाकायची आहे, म्हणजे आपली घरातलीच दुधावरची जी साय आहे ती इकडे मी घेतलेली आहे पाव कप. हे मिक्स करून घेऊया. मलाई टाकल्यामुळे मोदक अगदी छान होतात. यात साखर घालून घेऊया. इकडे मी एक कप पिठी साखर घेतलेली आहे. साखर मिक्सरमध्ये बारीक करतानाच ह्यात मी थोडे वेलदोडेसुद्धा घालून घेतलेले आहेत, म्हणजे याला छान वेलदोड्यांचा फ्लेवर येईल. आपण यात पिठी साखर वापरलेली आहे. पिठी साखर वापरल्यामुळे हे मिश्रण लगेच तयार होईल, साखर यात लगेच मिक्स होईल. साखर मिक्स झालेली आहे. आता ह्यात मी थोडं केशर सिरप घालून घेणार आहे. दोन चमचे केशर सिरप. माझ्याकडे केशर सिरप आहे म्हणून मी इकडे केशर सिरप घालते आहे. तुमच्याकडे केशर असेल तर थोड्या केशर काड्या दुधात भिजवून सुद्धा तुम्ही ह्यात घालू शकता. ह्यामुळे आपल्या मिश्रणाला फ्लेवर तर येईलच, पण कलरसुद्धा छान येईल. हे सुद्धा मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून दोन मिनिट चांगली वाफ काढून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत. आपलं मिश्रण तयार आहे. रवा छान फुललेला आहे. आता यात मी थोडी मिल्क पावडर घालून घेणार आहे. असा मी हा दहा रुपयाचा सॅशे घेतलेला आहे. त्यातली दोन चमचे पावडर काढून घेतलेली आहे आणि बाकीची सगळी पावडर ह्यात घातलेली आहे. मिल्क पावडर अगदीच ऑप्शनल आहे, पण ही घातल्यामुळे याची चव खूप छान येते. आता हे सुद्धा मिक्स करून घेऊया.
हे मिश्रण आता तयार आहे. थोडं थंड होऊ देऊया. तोपर्यंत इकडे आपण एक झटपट सारण तयार करून घेऊया. इकडे गॅसवर कढईत मी थोडे बदाम, पिस्ते आणि थोडे काजू घेतलेले आहेत. थोडा मखाणासुद्धा घेतलेला आहे आणि हे सगळं आपल्याला दोन मिनिट चांगलं भाजून घ्यायचं आहे. हे भाजून होत आलं की ह्यात थोडा खोबऱ्याचा किससुद्धा टाकून घ्यायचा आहे आणि हा सुद्धा थोडा परतून घ्यायचा आहे. हे छान भाजून झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता हे एका मिक्सर जारमध्ये काढून घेऊया आणि मिक्सरवर फिरवून घेऊया. ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये फिरवून झालेले आहेत. हे मी कढईत काढून घेतलेले आहेत. ह्यात दोन ते तीन चमचे दूध आणि पाव कप साखर टाकून घेतली आहे. हे आपल्याला दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. आता ह्यातच फ्लेवरसाठी म्हणून मी थोडं केशर सिरप घेतलेला आहे. याने फ्लेवरसुद्धा येईल आणि याला रंगसुद्धा छान येईल. आपण जी दोन चमचे मिल्क पावडर काढून ठेवलेली होती तीसुद्धा टाकून घेऊया आणि हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. सारण आता तयार आहे. हे थंड झाल्यावर आणखीन घट्ट होईल. गॅसची फ्लेम बंद करूया. रवा नारळाचं मिश्रण थंड झालेलं आहे. आता मोदक वळून घेऊया. मोदक करण्यासाठी इकडे मी हा असा एक साचा घेतलेला आहे. यात आपले मोदक अगदी झटपट करून होतात. याला थोडं तूप लावून घ्यायचं आहे. फक्त पहिला मोदक करतानाच याला आतून तूप लावून घ्यायचं आहे. नंतर यात मी थोडे पिस्त्याचे काप लावून घेतलेले आहेत आणि थोडं केशर लावलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ह्या ड्रायफ्रूट्स लावून घेऊ शकता. आता यात अशा प्रकारे आपल्याला मिश्रण लावून घ्यायचं आहे. हे असं लावून घेतल्यामुळे आपले जे ड्रायफ्रूट्स लावलेले आहेत ते तिथेच राहतील. अशा प्रकारे हे मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि मोदकाचा साचा बंद करायचा आहे. हा अगदी घट्ट प्रेस करायचा आहे. बाहेरचं जे एक्स्ट्राचं आहे ते काढून घ्यायचं आहे आणि आतमध्ये आपल्याला अशा प्रकारे बोटाने दाबून घ्यायचं आहे. ह्यात आता सारण भरून घेऊया. आपण जे सारण केलेलं होतं ते अशा प्रकारे दाबून भरून घ्यायचं आहे आणि हा मोदक बंद करायचा आहे अशा प्रकारे. हे आता व्यवस्थित प्रेस करायचं आहे, म्हणजे आतपर्यंत अगदी छान मिश्रण जाईल.
याला जे जास्त मिश्रण लागलेलं आहे ते काढून घेऊया. आपला हा मोदक किती झटपट तयार झालेला आहे आणि अगदी सुंदर झालेला आहे, मस्तच. अशाच प्रकारे आता हा चार मोदकांचा साचा आहे, यात सुद्धा आपण हे मोदक तयार करून घेऊ शकतो. आधी आपल्याला ह्याला असं टोकाला मिश्रण लावून घ्यायचं आहे, म्हणजे याचं टोक अगदी छान तयार होतं. आणि नंतर आपल्याला ह्यात अशा पद्धतीने हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. मध्ये सारण ठेवायला जागा ठेवायची आहे अशा पद्धतीने. आता ह्यात सारणसुद्धा भरून घ्यायचं आहे. हे अगदी दाबून प्रेस करायचं आहे, म्हणजे याला आकार अगदी छान येईल. अशा पद्धतीने आपण इकडे सगळीकडे सारण भरून घेतलेलं आहे. आता साईडने अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाच्या पाकळ्या अगदी छान येतील. आता यात बाजूला जे जास्तीचं लागलेलं आहे ते अशा प्रकारे चमच्याने काढून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे ह्यावर ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे आहेत आणि आपला हा छान सुंदर असा मोदक तयार आहे. जर साचा नसेल तर हे मोदक कसे करायचे, तर त्यासाठी असा एक छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्यात असं आपल्याला सारणाचा सुद्धा छोटा गोळा बनवून घ्यायचा आहे. यात थोडं आणखीन आपण मिश्रण घेऊया. यात आपल्याला जे सारण केलेलं आहे ते स्टफ करून घ्यायचं आहे आणि याचा असा लाडू बनवायचा आहे. अशा प्रकारे बंद करून घेऊया आणि याचा हा लाडू बनवलेला आहे. आता याला वरून थोडा थोडासा मोदकाचा शेप द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपला असा हा सुंदर असा मोदकाचा शेप तयार झालेला आहे. आता याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी चमच्याच्या एका टोकाने आपल्याला अशा प्रकारे हळूहळू प्रेस करायचं आहे आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या कळ्या आपण अगदी जवळजवळ पाडलेल्या आहेत, त्यामुळे मोदक किती छान दिसतो आहे. हाताने केलेला मोदकसुद्धा अगदी छान सुंदर दिसतो. अशा या आपण अगदी जवळजवळ कळ्या पाडून घेतलेल्या आहेत आणि चमच्याने कळ्या पाडलेला मोदकसुद्धा आपला किती सुंदर तयार झालेला आहे, मस्तच. आता वरून याला थोडे पिस्त्याचे काप आणि केशर लावून घेऊ शकता. तर असा हा चमच्याने कळ्या पाडलेला मोदकसुद्धा किती सुंदर तयार झालेला आहे, मस्तच. एक कप रव्यामध्ये पंचवीस मोठे मोदक आणि चार छोटे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हाला हे मोदक कसे वाटले कमेंटमध्ये मला नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारात सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.